नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मी Prerana तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जर तुम्ही इथे नवीन असाल तर त्यांच्यासाठी सांगते की ह्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल lifestyle, makeup, fashion and skin care videos and much more, daily vlogging, lifestyle vlogging. So आजचा व्लॉग खूप खास आहे. दिवाळीची लगबग चालू आहे सगळीकडे, सो shopping साठी जात आहे. बघूया आज दिवसभरामध्ये काय काय होतं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर्नीमध्ये सोबत राहा.
सुरुवात झाली हजबंड आणि बेबीच्या shopping पासून. आम्ही आलो होतो ट्रेंड्समध्ये shopping ला. तुम्ही म्हणणार सारखं सारखं काय ट्रेंड्समध्ये shopping ला जाते, but actually who didn't know, जे माझे नवीन सबस्क्रायबर्स आहेत ज्यांना माहीत नाही आहे की मी छत्रपती संभाजीनगरमध्ये राहते आणि ज्या एरियात मी राहते तिकडे ट्रेंड्स हेच एक I think खूप व्हरायटी असणारं जे शॉप आहे ते आहे. म्हणून मी प्रिफर करते की इकडेच जास्त shopping ला येईल आणि इकडे प्राइजेस पण रिझनेबल असतात, कापड पण छान असतं आणि मिडल क्लाससाठी अफोर्डेबल पण आहे. So that's why my choice is Trends. सगळ्या शॉपमध्ये माझी भटकंती करून झाली होती. काय नवीन कलेक्शन आलं आहे ते सगळं चेकआउट करत होते. मला तर असं काही पर्टिक्युलर घ्यायचं नव्हतं, बट बेबीसाठी आणि हजबंडसाठी कपडे घ्यायला आलो होतो. सो मेन सेक्शनमध्ये बघितलं, खूप अशी व्हरायटी आली होती. एवढे कपडे बघितले पण त्याला काहीच पसंत पडत नव्हतं. डझनभर शर्ट्स आणि पॅन्ट्स ट्राय केल्यावर शेवटी दोन निवडले आणि ॲज युजल मी बोर्ड होत होते, स्वतःलाच मिररमध्ये बघत होते. shopping ला बाहेर जाणार आणि बाहेर काही खाणार नाही तर असं तर कधीच होणार नाही.
मस्त अशी.
सो गरमागरम भजिया घेतली आणि एन्जॉय केली. तसं तर मी कधी फ्राईड खात नाही किंवा बाहेरचंही जास्त अवॉइडच करते, बट कधीतरी चालतं, it's okay. आणि त्यानंतर गरमागरम असा वडापावही खाल्ला, जो की इतका गरम होता की मला माहीतच नव्हतं आणि मग अगदी तोंडात टाकल्यावरती अचानक चटका बसला, but it was yummy and worth eating it. आज बाहेर पडलो होतो तर ठरवलं होतं की सगळं काम आजच करून टाकू, कारण सारखं सारखं बाहेर येणं होत नाही. Because लक्षूला आज आईकडे सोडलं होतं, that's why so stress free आणि सगळं shopping करू शकत होतो. सो म्हटलं मार्केटमधून पण सगळंच जे काही दिवाळीसाठी पाहिजे आहे ते पण घेऊन जाऊ. आणि काय सांगू, इतका रंगीबेरंगी माहोल होता. रांगोळीचे रंग, diyas, कॅन्डल्स, लाईट्स, flowers, सगळं इतकं सुंदर दिसत होतं की काय घ्यावं आणि काय नाही तेच कळत नव्हतं. तो उत्सवाचा ग्लो, लोकांची गर्दी आणि ती एनर्जी एकदमच फेस्टिव्ह वाईब देत होती. जेव्हा आपण मार्केट्समध्ये फिरतो ना तेव्हाच असं कळतं की सण आहे आणि फेस्टिवलची वाईब काय आहे. एवढं छान वाटतं बाहेर गेल्यानंतर, माइंड पूर्ण फ्रेश होऊन जातो आणि सगळे नवीन नवीन प्रकारचे लोक, फॅशन, स्टाईल सगळं काही बघायला मिळतं. So I think shopping is a therapy for me.
इथे मी पूजेसाठी 5 मातीची मडकी घेतली, ज्याच्यामध्ये की आपण धान्य भरतो आणि लक्ष्मीपूजनाला जे आहे ते उपयोगी पडतं. त्यानंतर छोटीशी लक्ष्मीची मूर्ती घ्यायची होती, ती बघण्यासाठी आलो. बट इथे माझी नजर आहे ना ह्या गाय आणि वासरूवरती गेली. किती क्यूट आणि सिरॅमिकचं होतं, बट माझ्याकडे ना ॲक्च्युली ठेवायला आता सध्या तरी जागा नाही आहे आणि लक्षू असल्यामुळे मी आहे ना जास्त रिस्कच घेत नाही आहे अशा फुटणाऱ्या वगैरे वस्तूंची. सो माझी लक्ष्मी घेतली आणि रिटर्न घरी आलो.
एव्हरीवन, संध्याकाळचे 6 वाजतात आणि दिवसभर बाहेर फिरून फिरून चक्क संध्याकाळ झाली आहे. But that's the advantage when your parents live nearby. So लक्षूला इकडे सोडलं and we went to Trends for shopping, then came back. आता येऊन बराच वेळ झाला. Then thought की अरे व्लॉग चालू केला होता, मग नंतर शूट करायचंच राहिलं. सो अजून एवढी shopping केली, ते तुम्हाला आता घरी गेल्यावरती दाखवते काय काय घेतलं ते, किंवा आल्यावरती, because me and my sister we are going to shop a makeup. So be with us, let's.
छोटा मोठा जो makeup घ्यायचा होता तो घेतला आणि घरी निघालो. ऑलमोस्ट संध्याकाळ झाली होती आणि संध्याकाळच्या वेळेला हा मार्केटचा लुक, जिकडे तिकडे सगळीकडे लाईट्सच लाईट्स दिसत होते. आणि घरी आल्यानंतर मी काय काय shopping केलं ते सगळं तुम्हाला दाखवू म्हटलं, because जर आता माझ्या घरी जायला मला खूप वेळ लागेल आणि गेल्यानंतर माहीत नाही वेळ केव्हा मिळेल. सो मग इथेच दाखवून घेते. सो हे सगळे जे कपडे आहेत ते लक्षसाठी आम्ही घेतले. एक घ्यायचा होता but ended up buying 5. आणि हे दिवाळी डेकोरेशनसाठी मंदिराच्या तिकडे लावायला हे जे लटकन्स आहेत ते घेतले आणि डोअर्ससाठी हे लटकन्स घेतले, जे की खूप अफोर्डेबल रेंजमध्ये मिळाले. ॲक्च्युली जेव्हा तुम्ही अशा मार्केट्समध्ये जाता ना तेव्हा बार्गेनिंग स्किल आपल्याकडे असलंच पाहिजे, कारण काहीही प्राइजेस सांगतात हे लोक आणि मग जर आपल्याला बार्गेनिंग येत नसेल तर मग ते द्यावं लागतं. And this 2 shirts he purchased. आणि makeup मध्ये काय काय घेतलं ते क्विकली दाखवते. मी एक इनसाईटचं आयलायनर घेतलं आणि स्विस ब्युटीचं फ्लॉलेस कॉम्प्लेक्शन फाउंडेशन घेतलं आणि इनसाईटचंच प्रायमर घेतलं, एक लिपस्टिक घेतली. Good morning and it's a next day. Actually रात्री यायला खूप उशीर झाला, सो काहीही व्लॉग केला नाही. And here I am with my morning cup of tea, जी की मला लागतेच. सो आज धनतेरस आहे, किती शूट करायला मिळतं ते बघू आणि सगळं तुमच्याशी शेअर करते.
आज आहे धनत्रयोदशी, सो पूजा करायची आहे आणि बरेचसे कामं आहेत, रांगोळी काढायची आहे आता. सो बघूया इव्हिनिंग कशी कशी जात. व्लॉग शेवटपर्यंत बघा.
तोंड दाखव तुझं. काय केलंस तू हे? आ?
थोडंसं लक्ष बाजूला हटलं की बघा माझ्या लक्षने काय करून ठेवलं, सगळा पसारा मांडून ठेवला घरामध्ये आणि आता मला पूजा पण मांडायची आहे. तो सगळा मेस आवरून म्हटलं चला पटापट रांगोळी काढून घेऊ, because ही पूजा संध्याकाळीच करायची असते आणि आजकाल लक्षमुळे काहीच वेळेवर होत नाही. I always thought की I am running out of time. इथे मी पूजेसाठी 7 जे आहे ते कणिकचे दिवे बनवून घेतले. ॲक्च्युली 8 बनवले होते, 7 जे आहे ते तुपाचे लावेल आणि एक जो आहे तो तेलाचा दिवा लावेल. सो अशा प्रकारे जे आहे ते पूजेची सगळी तयारी करून घेतली आणि मग पूजा मांडायला घेतली. छान अशी पूजा करून झाली होती. घरामध्ये खूप प्रसन्न वाटत होतं. त्यानंतर घरामध्ये इत्रच्या पाण्याचा छिडकाव करायचा होता, तो करून घेतला आणि घरामध्ये मस्त असा सुगंधित आणि प्रसन्न सुवास सुटला होता. सगळंच काही विधिव्रत करणं शक्य होत नाही, बट जेवढं करता येईल तेवढं केलं पाहिजे अशी माझी खूप मनापासूनची इच्छा असते, कारण I am a really spiritual person nowadays. As usual Diwali आहे म्हणजे दारात दिवे तर लागलेच पाहिजे. सो इकडे सगळीकडे छान दिवे लावून घेतले आणि घर अगदी सुंदर दिसत होतं.
सगळं काही छान पद्धतीने संपन्न झाल्यानंतरचा हा माझ्या चेहऱ्यावरचा श्वास सुटलेला आनंद. आणि त्यानंतर मस्त असा जेवणावर बेत मारला आणि मस्त असे फटाके फोडले, जे की दिवाळीचा फील देत होते. आणि त्यानंतर मी एवढे थकले होते की I was really crashed on the bed. त्यानंतर मी काहीच शूट केलं नाही. सो बाय बाय, भेटूया अजून अशाच एका इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thanks for watching. Bye bye, see you soon.